नमस्कार, आज आपण रवा आणि दही आणि vegetable मिक्स करून छान असा ब्रेकफास्ट बनवूया, जो फटाफट बनवून तयार होतो, छान लागतो आणि लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकतात, कारण की फटाफट बनवून तयार होतो आणि हेल्दीसुद्धा असतो, कारण की vegetable असतात म्हणून. चला तर रेसिपी बनवूया. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीक मोठा कुठलाही रवा घेऊ शकतात, आणि अर्धी वाटी दही घेतलेली आहे, म्हणजे जितका रवा असेल ना त्याची अर्धी दही घ्यायची आहे. आणि त्याच वाटीने, दहीच्या वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जितकी दही होती ना तितकंच मी पाणी घेतलेलं आहे. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि वीस मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे वीस मिनिटामध्ये रवा दहीमध्ये छान असा फुलून येतो. ठीक आहे, हे बघा रवा मस्त फुलून आलेला आहे. दहीमध्ये आता मिक्स करायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर आता मस्त आपण बॅटर बनवून घेऊया. तर हे बघा आपलं बॅटर रेडी आहे. आता ना त्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करत आहे. तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही नाही ॲड केलं तरी चालेल, पण मी टिफिनमध्ये द्यायचं होतं मुलाला म्हणून मी थोडंसं तांदळाचं पीठ त्यामध्ये ॲड केलं. आणि छान असं आता पुन्हा बॅटर बनवून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त क्रंची असा ब्रेकफास्ट बनवून तयार होतो, लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो. तर हे बघा आपलं बॅटर रेडी आहे. आता त्यामध्ये मी ॲड करत आहे अर्धा चमचा बेकिंग सोडा, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग सोडा जर अवेलेबल नसेल तर तुम्ही एक पूर्ण पॉकेट इनोचं ॲड करू शकता. ठीक आहे, आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मस्त हलकं झालेलं आहे. आता त्यामध्ये मी भाज्या ॲड करत आहे, तर तुम्ही कुठलेही vegetable ॲड करू शकता. इथे मी टॅमॅटो, कांदा, सिमला मिरची, कोथिंबीर, मिरची, पातकांदा घेतलेला आहे. तुम्ही इथे गाजर वगैरे सुद्धा ॲड करू शकता. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा नाश्ता टेस्टी आणि हेल्दीसुद्धा असतो, कारण की vegetable असतात आणि आपण फ्राय करतात ना ते छान भजिया टाईप होतो, म्हणून मुलांनासुद्धा खूप आवडते. लहान मुलांना टिफिनमध्ये तर खूपच आवडते. तर इथे मी थोडेसे चिली फ्लेक्स ॲड केलेलं आहे एकदम स्पायसीसाठी. तुम्ही चिली फ्लेक्स स्किप करू शकता नसेल तर ठीक आहे, पण गरम मसाला आवर्जून ॲड करा, कारण की दुसरे कुठलेही मसाले आपण ॲड करत नाही आहेत, म्हणून फक्त गरम मसाला ॲड केला तरी चालेल. ठीक आहे, आता आपलं बॅटर रेडी आहे. आता तुम्ही ह्यामध्ये म्हणजे पॅनवर थोडंसं पॅनकेक अप्पम टाईपसुद्धा बनवलं तरी चालेल. इथे मी फ्राय करून घेत आहे हा ब्रेकफास्ट, तर तुमच्यावर आहे, तुम्हाला जर फ्राय करायचं नसेल तर तुम्ही थोडंसं तेल ॲड करून अप्पम टाईपसुद्धा बनवू शकतात, ते सुद्धा खूप छान लागते, क्रंचीज क्रंचीज पडते ते सुद्धा. तर हे बघा आता आपण हे सर्व फ्राय करून घेऊया हा नाश्ता. दहा मिनटं लागतात एकदम मंद गॅ गॅसवर. दहा मिनटामध्ये एकदम क्रंची ब्रेकफास्ट असं आलटून पलटून तयार करून घ्यायचा आहे आणि आपला हे ब्रेकफास्ट काढून घेऊया आणि सर्व करूया. तर हे बघा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो, मस्त क्रंची बनवून तयार होतो आणि लहान मुलांनासुद्धा टिफिनमध्ये फटाफट बनवून देऊ शकतात आपण, म्हणजे ते चपाती भाजी रोज रोज कंटाळतात म्हणून. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खा पिया आणि मस्त राहा. Okay friends, thank you, bye bye.